सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात नावाजलेला लखलखता तारा आज काळाच्या पडद्याआड. माजी शिक्षण अधिकारी बी ओ बोर्डे सर यांचं आज श्री छत्रपती संभाजीनगर येथे सकाळी चार वाजता आकस्मिक निधन झालं. त्यांचा अंतिम संस्कार बुलढाणा येथील त्रिचरण चौक स्मशानभूमीत सायंकाळी पाच वाजता होणार असून सरांना लोकप्रश्न न्यूज व त्यांच्या असंख्य चाहत्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. विविध क्षेत्रात नावाजलेले तसेच सेवानिवृत्त गट शिक्षण अधिकारी भाऊराव ओंकार बोर्डे सर, राहणार बुलढाणा यांचे आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एका अल्पशा आजाराने श्री छत्रपती संभाजीनगर येथे पहाटे चार वाजता निधन झाले. मृत्यूसमयी ते एकोणसत्तर वर्षाचे होते. त्यांना उपचारार्थ डॉक्टर बोरगावकर यांच्या रुग्णालयात भरती करण्यात आले होते. देवराजा चिखली बुलढाणा पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी म्हणून त्यांनी अनेक वर्षे काम केले. प्रामाणिक व शिस्तप्रिय अधिकारी म्हणून त्यांचा लौकिक होता. प्राथमिक शालेय शिक्षण विभागात सकारात्मक पद्धतीने त्यांनी गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न व प्रोत्साहन दिले. नवोदित शिक्षक व उपक्रमशील शिक्षकांसाठी त्यांचा पाठिंबा, मार्गदर्शन व सतत सहकार्य असायचे. जिल्हा परिषद व पंचायत समिती पदाधिकारी यामध्ये चांगला त्यांचा सुसंवाद व समन्वय ठेवून त्यांनी पंचायत समिती शिक्षण विभागाचा दर्जा सुधारण्यावर सतत भर दिला. नागसेनवन औरंगाबाद येथील विद्यार्थी असल्याने त्यांचा मूळ पिंड हा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचा होता. तो त्यांनी शेवटपर्यंत जपला. चळवळीतील वैचारिक थिंक टँक म्हणून त्यांचे मार्गदर्शन नेहमीच मिळायचे. देवराजा येथे त्यांनी अध्यापन कार्याला सुरुवात करण्यापूर्वी त्यांनी चिखली विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. चिखली तालुक्यातील शेळगाव आटोळ येथील मूळ रहिवासी असलेले भाऊराव बोर्डे सर यांना संपन्न सामाजिक वारसा होता. त्यांच्या पश्चात पत्नी व एक मुलगा चिरंजीव महेंद्र भाऊराव बोर्डे, सहाय्यक अध्यापक, एडेड हायस्कूल बुलढाणा असा त्यांचा परिवार आहे. त्यांचा अंतिम संस्कार आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता त्रिशरण चौक बुलढाणा येथील स्मशानभूमीत होणार आहे. सरांना लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य तसेच त्यांच्या असंख्य चाहत्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली व विनम्र अभिवादन.